Modak आणि करंजांचा हा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवलेला आहे बघा. मयूरपंख या ठिकाणी आपण पाहतोय, मोराची पीस. विद्यानगरचे धर्माधिकारी परिवार आणि या ठिकाणी हे सुद्धा दरवर्षी गौरी गणपतीला आणतात. आणि ही छोटी बालकं बघा, गौराईचं सुद्धा आपल्याला दर्शन होत आहे. आई गौराई माते की जय. संपूर्ण मोरे परिवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
गणपती बाप्पा.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपले व्हिडिओ गणपती बाप्पाचे तुम्ही बघतायच, गणपती बाप्पाचं आगमन, गौराईचं आगमन आणि काल तिचं पूजन, आणि खास करून आम्ही यावर्षी आपल्या जान्हवी आणि भार्गवीचे वौशे सुद्धा केले. आपल्याला माहिती असेल, नवीन लग्न झालेले असतात त्या सुद्धा वौशे करतात, त्यांचे वौशे असतात आणि कुमारिकांचे वौशे जे आपल्या जान्हवी भार्गवीचे आपण केलेले आहेत. बाणकोट वाल्मिकीनगर गावी सुद्धा गेलो, ते सुद्धा तुम्ही पाहिलं. आम्ही काल रात्री आलो, कारण का काल आम्हाला पाऊस सुद्धा भेटला आणि रात्री यायला उशीर झाला आपल्याला. आज आम्ही, मी आणि रुद्र जाणार आहोत, ते म्हणजे आमचे काही जणांकडे गणपती बाप्पा बघायचे राहिलेले आहेत. सगळेजण बोलवत आहेत आपल्याला. इकडे जान्हवीला बोलवलं तर जान्हवी येत नाही. जान्हवी जान्हवीने बघा तबला डग्गा घेतलेला आहे. हा बघा तबला डग्गा वाजवते. काय वाजवणार आहे जान्हवी?
आरती.
आरती. बघा शिकते ती, शिकायला जाते. आणि भार्गवी आणि जान्हवीच्या हार्मोनियमचे क्लासेस सुद्धा झालेले आहेत. ते घरीच नोटिफिकेशन वगैरे काढतात आणि अभंग भजनं वाजवत असतात, शिकतायत त्या अजून सुद्धा. आता आपण रुद्र आणि मी, आपले मित्र आहेत, आपले subscriber आहेत, आपले सगळे ओळखीचे आहेत, त्यांच्याकडे पाच दिवसाचे गणपती बाप्पा बघण्यासाठी चाललेलो आहोत आपण. आणि संध्याकाळी दुसरा एक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे विसर्जनाचा. बघा बाबा आत्ता विसर्जनाला बाणकोटला गेलेले आहेत, कारण का कुणाला तरी इथे आम्हाला थांबावं लागतं, त्याच्यामुळे निकिता इथे थांबणार आहे, कारण आईला बरं नसतं, माहिती असेल आपल्याला. आई बघा इथे बसलेली आहे. आई तुला कसं वाटतंय?
बरं वाटतंय आता.
आई बोलते मला बरं वाटते. चला आम्ही, मी आणि रुद्र आता निघालेलो आहे गणपती बाप्पा बघण्यासाठी. आपले मित्रांचे गणपती बाप्पा बघण्याचे राहिलेले आहेत आपले. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, आपल्या मित्रांकडे जाऊया आपण. आपल्या मित्रांकडे तर जाणार आहोत, पण आपलं हे विद्यानगर आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण घरून आता आपल्या शेजारीच आपले वाळवटकर सर राहतात, यांच्याकडे सुद्धा गौरी गणपती बाप्पा असतो आणि आज त्यांच्या इथे विसर्जन असणार आहे गणपती बाप्पाचं. चला आपण वाळवटकर सरांकडे जाऊया आणि त्यांच्या गणपती बाप्पाचं छान असं दर्शन आपल्याला होणार आहे. आपले वाळवटकर सर आणि त्यांचं हे निवासस्थान, या ठिकाणी आपण आलेलो आहोत दर्शनाला. रुद्र आणि मी आलेलो आहे. गणपती बाप्पा.
चला, छान असं गणपती बाप्पाचं आपल्याला या ठिकाणी दर्शन होत आहे. दरवर्षी ते या ठिकाणी गणपती बाप्पा आणतात आणि छान अशा Modak आणि करंजांचा हा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवलेला आहे. बघा, एकवीस मोदकांचा हा नैवेद्य आपल्याला पाहायला मिळतोय.
या दोघींनी काढले.
आणि या ठिकाणी आपल्याला छोटे गणपती बाप्पा सुद्धा दिसत आहेत. हे कोणी काढलेत का गणपती बाप्पा? कोणी बनवलेत?
ए या दोघी.
चला आपण वाळवटकर परिवारांना भेटूया. हे संपूर्ण वाळवटकर परिवार आहे. अं, दीदी तुझं नाव काय?
अस्मी.
अस्मी, म्हणजे आमच्या निशांतची मुलगी. बघा, आपले निशांत वाळवटकर आहे. तू काढलेस गणपती बाप्पा? तू आणि तू काढलेस. तुझं नाव सांग पूर्ण.
देवांशी.
देवांशी, आमच्या भार्गवीची मैत्रीण आहे हा देवांशी. देवांशी अं, वाळवटकर सर आहेत. वाळवटकर सर नमस्कार आणि गणपती बाप्पाच्या शुभेच्छा सगळ्यांना.
नमस्कार. नमस्कार.
पंकज सुद्धा आहे आणि काका आहेत. काकांना मी ओळखत नाही. काका तुमचं नाव काय?
अनिल वालवटकर. अनिल वालवटकर.
अनिल वाळवटकर. कुठे वाळवटीत असता?
वाळवट.
वाळवटीत असतात. आणि आपल्या मॅडम आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपल्या मॅडम्स असतात, वाळवटकर मॅडम्स असतात. आजी सुद्धा आहे तिथे. आजी नमस्कार.
नमस्कार.
आणि या ताई सुद्धा आहेत.
नमस्कार, मी केतकी वालवटकर.
नमस्कार. काय नाव?
केतकी वालवटकर.
केतकी वाळवटकर. आणि तुम्ही कुठे असता?
आम्ही अंधेरी असतो.
अंधेरीला असतात. आणि पंकज वहिनी नाही दिसत आहेत.
पल्लवी.
पल्लवी वहिनी सुद्धा बघा या ठिकाणी पल्लवी वहिनी सुद्धा आहेत आणि आपल्या निकिताच्या खास मैत्रीण आहेत त्या.
या दोघींनी या.
आणि छान हे कुटुंब आपल्याला वाळवटकर कुटुंब आपल्याला पाहायला मिळत आहे आज गणपती बाप्पाच्या निमित्ताने.
हे निशांची.
आणि वहिनी दिसत आहेत. हा, वहिनीला ओळखतो मी. <laughs> नमस्कार. आणि निशांत भाऊ कुठे आहेत? येतील.
येतील आता.
आज विसर्जनाला या ठिकाणी संपूर्ण वाळवटकर परिवार असणार आहे. विद्यानगरमध्ये आमच्या इथे वाळवटकर सर दरवर्षी गणपती बाप्पा आणतात आणि पुन्हा एकदा आपण आता गणपती बाप्पाचं छान असं दर्शन करणार आहोत आणि आता आपण पुढील गणपती बाप्पा बघण्यासाठी जाणार आहोत. चला, छान असा वाळवटकर सरांचा पण गणपती बाप्पा आपण पाहिलात आणि आपण विद्यानगरमध्येच आहोत. विद्यानगरची आमची ही लेन आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी पोटफोडे सर राहतात. पोटफोडे सरांकडे सुद्धा गौरी गणपती असतो, पाच दिवसाचा गणपती बाप्पा असतो. या ठिकाणी आज विसर्जन होणार आहे आणि माझे गणपती बाप्पा बघण्याचे राहिले होते. सर आहेत बघा, पोटफोडे सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर आहेत आपले आणि यांच्या गणपती बाप्पाचं सुद्धा छान असं दर्शन होणार आहे आपल्याला. आमच्या विद्यानगरमध्ये पोटफोडे सर सुद्धा दरवर्षी गणपती बाप्पा आणतात आणि छान असं दर्शन आपल्याला गणपती बाप्पाचं होत आहे. गणपती बाप्पा मोरया. छान असं decoration सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात बघा. मयूर पंख या ठिकाणी आपण पाहतोय, मोराची पीस.
हा.
चला आपण बंड्याच्या आईला पण भेटूया.
आई
वहिनी आहेत. वहिनी नमस्कार.
नमस्कार.
वहिनी आहेत आणि आपल्या आई सुद्धा आहेत. आई नमस्कार.
नमस्कार तुला, नमस्कार आम्ही करायचा.
आणि वैष्णवी कुठे गेली आहे?
वैष्णवी ये ये
भार्गवीची मैत्रीण वैष्णवी, तिला पण आपण भेटणार आहोत. वहिनी, बंड्या कुठे आहे?
हा, ते बाहेर गेले.
बाहेर गेलाय. आणि वैष्णवी,
ये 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 का पटकन.
समर्थांचं छान असं दर्शन सुद्धा या ठिकाणी आपल्याला होते बघा. बोला श्री स्वामी समर्थ. आणि वैष्णवी बघा आपली आपल्या भार्गवीची जान्हवीची मैत्रीण आहे वैष्णवी.
जय श्री स्वामी समर्थ. तुझी भाजी.
हा, चला छान असं दर्शन या ठिकाणी सुद्धा झालेलं आहे. आणि आता आपण समोरच आपलं धर्माधिकारी परिवार राहतं आणि त्या ठिकाणी सुद्धा पाच दिवसाचा गणपती बाप्पा येतो, त्याचं सुद्धा आपल्याला दर्शन होणार आहे. सर येतो. छान असा गणपती बाप्पा आपण सरांकडे बघितलेला आहे. आणि आपल्या भार्गवी जान्हवीची अजून मैत्रिणी आहेत आपल्या विद्यानगरमध्ये, वीणा, विशाखा, धर्माधिकारी परिवार या ठिकाणी राहतो आपल्या विद्यानगरमध्ये आणि त्यांच्या ठिकाणी सुद्धा गौरी गणपती असतो. चला आपण आतमध्ये जाऊन दर्शन करूया. माझे मित्र राहुल धर्माधिकारी यांचं हे घर आणि बुगडे मॅडम सुद्धा आहेत. मॅडम नमस्कार. बुगडे मॅडम आहेत ज्या सरकारी हॉस्पिटलमध्ये रिटायर्ड झालात काय? रिटायर्ड आहेत बघा. आणि आमचे सर होते बुगडे सर. राहुल आहे.
नमस्कार.
राहुल नमस्कार. राहुल आहे आणि राहुलची आई सुद्धा आहे. आई नमस्कार.
नमस्कार.
चला आपण गणपती बाप्पा बघूया. इकडे जेवण चालू आहे कारण आज गणपती बाप्पाचं विसर्जन असणार आहे ना, आज विसर्जन आहे.
हो, आज विसर्जन.
आणि वहिनी सुद्धा आहेत. वहिनी नमस्कार. इकडे आपण गणपती बाप्पाचं दर्शन करतोय. छान असा हा गणपती बाप्पा आणि decoration. काय कमळ काढलंय का
हो, कमळ.
हो, कमळ मुलांनी केलंय.
मुलांनी केलंय? कोणी वीणा विशाखानी?
विना विशाखा.
वरद कुठे आहे?
नाही, तो पण तिकडे आतमध्ये.
गणपती बाप्पा मोरया. छान असं दर्शन झालंय. आणि यांच्या इथे दरवर्षी गौराई येते बघा आणि छान सजवलेलं आहे बघा गौराईला. Kokan मध्ये केव्हाही आलात तर तुम्हाला गौरी गणपतीची मजा आणि गौरी गणपतीचं नृत्य सुद्धा छान असं पाहायला मिळतं. आणि गौराईचं छान असं दर्शन होतंय आणि छान सजवलेलं आहे बघा या ठिकाणी. वहिनी कुणी सजावट केली आहे?
आम्ही दोघी जावांनी सजावट केली.
दोघींनी. आणि पंकज भाऊ सुद्धा आहेत.
हो, मदतीला सगळेच असतात.
सगळेजण असतात बघा. आणि छान असं दर्शन आपल्याला पुन्हा एकदा गौराईचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपल्या विद्यानगरचे धर्माधिकारी परिवार आणि या ठिकाणी हे सुद्धा दरवर्षी गौरी गणपतीला आणतात. आणि ही छोटी बालकं बघा, यांची नावं काय आहेत? गौराईची मुलं आहेत का?
हा, गौराईची मुलं आहेत दोघं.
बघा गौराईची मुलं आहेत. आपण सुद्धा कमेंट्स करून पाठवा कमेंट्स बॉक्समध्ये आपल्याला ही गौराई आणि सजवलेली सजावट कशी वाटते ती.
चला, छान असं दर्शन आपल्याला धर्माधिकारी परिवारांकडे झालेलं आहे. वहिनी, आम्ही येतोय आणि आम्हाला दुसरे सुद्धा गणपती बाप्पा दाखवायचे आहेत.
नक्की नक्की.
पुन्हा एकदा आपण गणपती बाप्पाचं छान असं दर्शन करतोय आणि आज विसर्जन असणार आहे.
गणपती बाप्पा.
मोरया. विद्यानगरचे छान छान गणपती बाप्पा गौराईचं आपल्याला दर्शन झालंय आणि आता आपण आपले मित्र ऋषीनाथ दवटे आणि उमेश दवटे यांच्या घरी आलेलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा आज गणपती बाप्पाचं विसर्जन असणार आहे. आपले मित्र ऋषीनाथ दवटे यांची एकविरा खानावळ आहे आणि त्यांची मुलगी रुचिता सुद्धा आहे. केव्हा आलीस तू?
झाले चार पाच दिवस.
चार पाच दिवस झाले. आणि छोटी तुझी ना, काय नाव तुझं? रिद्धी. बघा, रिद्धी सुद्धा आहे. चला आपण गणपती बाप्पाचं दर्शन करूया. वहिनी नमस्कार. चला गणपती बाप्पा बघूया, कारण का आज गणपती बाप्पाचं विसर्जन असणार आहे. छान असं गणपती बाप्पाचं आपल्याला दर्शन होतंय बघा. बोला गणपती बाप्पा मोरया. दवटे परिवारांचा गणपती बाप्पा आपण पाहिलात आणि या ठिकाणी आपले मित्र रुपेशजी सुद्धा आहेत आणि सूरज शहा आहेत, आपल्या मुलासोबत गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. चला, छान असं आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण पुढील गणपती बाप्पा बघण्यासाठी निघालेलो आहोत. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आपल्या व्हिडिओला बनून राहा आणि जरूर एकदा एकविरा खानावळ जी आहे या ठिकाणी भेट द्या. घरगुती जेवण या ठिकाणी आपल्याला मिळतं. ना छान असं दर्शन गणपती बाप्पाचं आपल्याला ऋषीनाथ दवटे यांच्या घरी झालेलं आहे आणि आपले मित्र सुधीरभाऊ यादव यांच्या निवासस्थानी सुद्धा आपण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. गणपती बाप्पा मोरया. छान असं दर्शन आपल्याला गणपती बाप्पाचं होतंय बघा. आणि या ठिकाणी जी फुलांची आरास आणि हे जे decoration केलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. सुधीरभाऊ यादव यांचं हे निवासस्थान आणि सुधीरभाऊ पण दिसत आहेत. नमस्कार. आज विसर्जन होईल ना गणपती बाप्पा? बघा आज विसर्जन होणार आहे. आपल्याला थोडं लेट झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण हे सगळे आज कव्हर करणार आहोत. जितके आपल्याला जमतील तेवढे आपण गणपती बाप्पा आज पाहणार आहोत. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला, छान असं दर्शन झालेलं आहे. सुधीर भाऊ येतोय, आम्हाला पुढील गणपती बाप्पा पण दाखवायचे आहेत. भाऊ नमस्कार. वहिनी सुद्धा आहेत. वहिनी नमस्कार. अप्पी कुठे आहे?
हाय.
अप्पू. हा, अप्पूला सांगा काका आठवण काढतायत. ही बघा आमची अप्पू आहे. आणि अप्पू आता कितवीला गेलीस?
एम कॉम.
एम कॉम करते बघा अप्पू, छोटीशी होती आणि आमच्या मेढेकर काकांची छान लाडकी अप्पू. चला पुन्हा एकदा आपण दर्शन घेतोय गणपती बाप्पाचं आणि आता आपण पुढील गणपती बाप्पा पाहण्यासाठी निघालेलो आहोत.
सर्व गणपती बाप्पा आपण पाहतोय जे जे पाच दिवसाचे आहेत ते. आणि आत्ता आपण आलेलो आहोत आपली ग्रामदेवता आई सोमजादेवीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. इथे सुद्धा गणपती बाप्पाची स्थापना होते आणि छान असं गणपती बाप्पाचं दर्शन आईच्या ठिकाणी सुद्धा होणार आहे आपलं. चला आपण प्रथम या ठिकाणी दर्शन करूया आईचं आणि नंतर गणपती बाप्पा सुद्धा पाहायला जाणार आहोत. या ठिकाणी विविध ठिकाणाहून आलेले हे भाविक सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आपली ग्रामदेवता आई शाळीग्राम रूपात आहे. शिव, भवानी, नंदी, वासुकी या चार सूत्रांनी या ठिकाणी आई स्थापित आहे. महामुनी अगस्तींनी स्थापना केलेलं हे आई सोमजाईचं मंदिर जे आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला तर मिळतंयच. चला छान असं दर्शन आपल्याला आपल्या आईचं झालेलं आहे आणि आता आपण गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन करणार आहोत. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी गणपती बाप्पाची स्थापना आपल्या मंदिरामध्ये केलेली आहे. छान असं दर्शन आपल्याला गणपती बाप्पाचं या ठिकाणी होतंय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आपली ग्रामदेवता आई सोमजा देवीच्या मंदिरामध्ये श्री गणेशाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि आपण आलेलो आहोत आपले मित्र संतोषजी भगत, भैरवनाथ पाकाडीमध्ये जे माझे मित्र संतोष भगत राहतात यांच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि यांचं सुद्धा छान असं हॉटेल भैरवनाथ आहे. या ठिकाणी आपल्याला कधी ब्रेकफास्ट करायचा असेल, प्युअर व्हेज खायचं असेल तर जरूर एकदा हॉटेल भैरवनाथला भेट द्या. चला आता आपण संतोषच्या इथला गणपती बाप्पा बघूया. प्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थांचं दर्शन होते बघा. संतोष भगत यांचं हे निवासस्थान आणि या ठिकाणचा गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतोय बघा. दरवर्षाप्रमाणे संतोषचीतला गणपती बाप्पा हा फार मोठा असतो बघा. गणपती बाप्पा मोरया. छान असं हे decoration सुद्धा केलेलं आहे बघा. छान फुलांची आरास आणि छान असं गणपती बाप्पाचं दर्शन आपल्याला आपले मित्र संतोष भगत यांच्या निवासस्थानी होते. चला छान असं दर्शन आपण संतोषच्या गणपती बाप्पाचं घेतलेलं आहे. आणि चंद्रशेखरजी आहे. चंद्रशेखर कसे आहे?
चांगला आहे.
आणि आपल्या इकडे पिझ्झा वगैरे छान भेटतो ना?
हो हो.
काय काय भेटतो आपल्याकडे?
Pizza, burger, sandwich, frankie, pav पावभाजी, दाबेली सगळे भेटेल.
सगळे आयटम्स भेटतात. जरूर एकदा हॉटेल भैरवनाथला भेट द्या तुम्ही. आणि शेजारीच राहणारे आपले मित्र गोरक्ष भगत आहेत, यांच्या ठिकाणी गौरी गणपती असतो आणि छान असं गौराईला पण या ठिकाणी सजवलं जातं. काल आपल्याला या ठिकाणी येता नाही आलं, पण आज आपण छान गौरी गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत. स्वतः गोरक्ष सुद्धा आहेत. गोरक्ष नमस्कार.
नमस्कार.
आणि संपूर्ण आपल्याला पुन्हा एकदा गोरक्षची फॅमिली पाहायला मिळणार आहे. चला, छान असं दर्शन आपल्याला गणपती बाप्पाचं इथे होत आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि येथे आपल्याला बघा गौराई सजवलेली पाहायला मिळते. काल आपल्याला या ठिकाणी बोलवलं होतं गोरक्षाने, पण येता नाही आलं, आपण बाणकोटला होतो. पण आज आपल्याला छान असं दर्शन होत आहे. आपण सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा गणपती बाप्पा मोरया म्हणून. चला, गोरक्ष चितला गणपती बाप्पाचं छान असं दर्शन झालेलं आहे. चल गोरक्ष येतो,
आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद केलेला आहे आपल्याला. आणि आपलं श्री काल भैरवनाथ मंदिर सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतंय, पांडवकालीन श्री काल भैरवनाथ मंदिर. चला आता आपण आपले जे ताते आहेत महादेव काका भगत यांच्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि त्यांचा सुद्धा गणपती बाप्पा पाहणार आहोत. आपले तात्या यांचं हे निवासस्थान श्री महादेव भगत, म्हणजेच आम्ही त्यांना तात्या बोलतो. आणि त्यांच्या घरचा गणपती बाप्पा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. बघा गौरी गणपती आहे. आणि या ठिकाणी प्रथम आपण श्री गणेशाला वंदन करतोय. श्री गणेशाच्या चरणाजवळ नतमस्तक होऊन श्री गणेशाचं दर्शन तर झालेलं आहे, पण छान असं गौराईचं सुद्धा आपल्याला दर्शन होतंय. आई गौराई माते की जय. चला, छान असं दर्शन झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला भाऊ दिसत आहेत बघा, आणि तात्या जेवायला बसलेले आहेत, कारण का आता दुपार झालेली आहे, जवळजवळ दीड पावणे दोन झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण गौरी गणपतीचं छान असं दर्शन करून पुढील गणपती पाहण्यासाठी जाणार आहोत. आणि आपले मित्र भाई सुद्धा इथे राहतात आणि त्यांच्या घरचा गणपती बाप्पा सुद्धा आपल्याला आता पाहायला मिळेल. या ठिकाणी जेवण चालू आहे बघा. वहिनी सुद्धा आहेत. वहिनी नमस्कार. आई आहेत आणि आपले मित्र भाईजी सुद्धा आहेत. भाई नमस्कार. चला, जेवण चालू आहे यांचं, पण आपण गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत आता. छान असं decoration सुद्धा आपल्याला आपल्या भाईच्या घरी पाहायला मिळतंय. गणपती बाप्पा मोरया. छान असं दर्शन झालेलं आपल्याला. चला, वहिनी आपल्याला प्रसाद देत आहेत आणि प्रसाद घेऊया आपण. गणपती बाप्पा मोरया.
आणि आपला बारका कुठे गेलाय? इकडे बसलाय. हा बघा छोटूराम, हा बघा. आज विसर्जन होणार ना गणपती बाप्पाचं? पाच दिवसाचं असतं ना. चला, छान असं दर्शन आपल्याला गणपती बाप्पाचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि आता आपण पुढील गणपती बाप्पा पाहण्यासाठी जाणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला बनून राहा तुम्ही. संतोषच्या इथला गणपती बाप्पा बघून माझा जो क्लासमेट आहे सचिन मोरे यांच्या घरी सुद्धा आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा पाच दिवसाचा गणपती बाप्पा असतो. या ठिकाणी हातगाडी आता सजवलेली आहे. थोड्या वेळाने गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे आणि हे सगळं व्हिडिओ आपल्याला पुढे पुढे पाहायला मिळेल. चला आपण सचिन मोरे जे माझे मित्र आहेत, क्लासमेट, यांच्या घरचा गणपती बाप्पा पण बघूया. या ठिकाणी उत्तर पूजा चालू आहे. काका सुद्धा आहेत आपले, जे श्रीवर्धनचे पुरोहित काका आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. गणपती बाप्पाचं आपल्याला छान असं या ठिकाणी दर्शन सुद्धा होत आहे.
द्वादशे नामधेय पठेत् न च विघ्न भय तस्य सर्व सिद्धि प्रभो विद्या सर्वते विद्यानाथरम पुत्रा सर्वते पुत्रा मोक्षा सर्वते गति जपे मासे सिद्धि अष्टानां ब्राह्मणानां तत्स विद्या भवे सर्वा गणेशस्य.
उत्तर पूजा सुद्धा या ठिकाणी झालेली आहे आणि सचिनचे बाबा आपल्याला पाहायला मिळतात. नमस्कार काका. आणि आपली दर्शिका ही बघा, दर्शिका सुद्धा आहे, संदीपची मुलगी आहे, सचिनचा भाऊ. आणि ताई सुद्धा आत्ताच आलेली आहे. ताई कशी आहेस?
मस्त मजेत.
मजेत आहेस. ताई पनवेलला असते. प्रथम आपण श्री गणेशाचं दर्शन करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. सचिनच्या घरचा गणपती बाप्पा तर पाहतोय, पण संपूर्ण मोरे परिवार आपल्याला पाहायला मिळतोय बघा. काका आहेत, मावशी, ताई, वहिनी सुद्धा आहेत. आणि पुन्हा एकदा आपण छोट्या वहिनींना पण पाहतोय. आणि सचिनची पूर्ण फॅमिली आहे ही, कस्तुरी, मृदुल म्हणजे ताईची मुलगी, गौरांक आणि स्वरित, स्वतः सचिन जो माझा क्लासमेट आहे, संदीप त्याचा भाऊ, हा संपूर्ण मोरे परिवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती. चला, छान वाटलं. संपूर्ण मोरे परिवार आज आपल्याला या गणपती बाप्पाच्या उत्सवानिमित्ताने पाहायला मिळतोय. आणि आमची दर्शिका, छान असं सचिनच्या घरी सुद्धा गणपती बाप्पाचं घेऊन आपण आपले जे भाऊ आहेत विलास यांचा मित्र नितीन वाकणकर या ठिकाणी राहतात आहेत, स्वतः नितीन जे आहेत, हे त्यांचं वृंदावन निवासस्थान जे आपल्याला आज गणपती बाप्पाच्या निमित्ताने पाहायला मिळत आहे. नितीन जे कामोठ्यामध्ये असतात, कसे आहात? बरे आहात ना? चला आपण यांच्या घरचा गणपती बाप्पा सुद्धा बघूया. छान असा हा घरचा परिसर आपल्याला पाहायला मिळतोय बघा. वाकणकर परिवार या ठिकाणी राहतात.
नितीन वाकणकर आणि पिंट्याजी वाकणकर यांचं हे घर जे आज गणपती बाप्पाच्या या उत्सवानिमित्ताने पाहायला मिळतंय. छान असं दर्शन गणपती बाप्पाचं होतंय आपल्याला. बोला गणपती बाप्पा. आणि या साईडला छोटी कंपनी पण आपल्याला पाहायला मिळते बघा. आणि सगळेजण आपलं आपलं नाव सांगा. तुझं नाव काय? नील. तुझं? विहा आहे. अद्विका. आणि तुझं? वरद. बघा ही छोटी कंपनी आहेत आणि आपले subscriber सुद्धा आहेत आणि स्वतः नितीन सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सर्वजण आलात का फॅमिली? आणि पिंट्या दादा, पिंट्या दादा पण आलेत. आणि आज विसर्जन असणार आहे ना? बघा आज विसर्जन होणार आहे आणि गणपती बाप्पा पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतात. वाकणकर परिवारांचा हा गणपती बाप्पा. आपण पेशवे आळीतच आहोत आणि नितीनचा छान असा गणपती बाप्पा पाहिला आपण. आणि आता आपण पपीच्या इथे आलेलो आहोत. आपल्या समोर जे राऊत परिवार राहतं, पपी इथे दिलेली आहे आणि सुयोगजी जाधव यांचं हे निवासस्थान. आपला शरवण सुद्धा आहे. शरवण, गणपती बाप्पा बघूया आपण. आपले सुयोगजी जाधव यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत आणि आपल्या पपीच्या घरचा गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळेल इथे. आणि गौरी गणपती बाप्पा असतो आणि आज या ठिकाणी विसर्जन सुद्धा होणार आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. छान असं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि गौराईचं सुद्धा दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. आणि आपल्या शरवणची आजी, आपल्या सुयोगजी जाधव यांच्या आई आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि पपीची मुलगी कस्तुरी, ही बघा शरवणची बहीण कस्तुरी कशी आहे? आपले छोटे subscriber आहेत आणि यांना सुद्धा आपण विचारू. तुझं नाव काय दादा?
स्पर्श.
स्पर्श. आणि आपली दीदी ही बघा, ही आपली व्हिडिओ बघत असते. काय नाव तुझं? अभिज्ञा. अभिज्ञा आहे बघा, छान नाव आहे अभिज्ञा. हे छोटे subscriber आहेत आपले, मुंबईमध्ये वगैरे राहतात आणि हे सगळे आपले व्हिडिओ बघत असतात. पेशवे आळीतील सुयोगजी जाधव यांचं हे निवासस्थान. छान असं दर्शन आपल्याला गणपती बाप्पा आणि गौराईचं सुद्धा झालेलं आहे. या ठिकाणी ही छोटी कंपनी आपल्याला पाहायला मिळते. गणपती बाप्पाच्या उत्सवानिमित्ताने हे सुद्धा आलेले आहेत. मुंबई, पुण्यामध्ये सगळीकडे असतात. अभिज्ञा पुण्यामध्ये असते बघा. अभिज्ञाने आपल्याला सांगितलंय मी पुण्यात असते. शरवण आहे आणि सगळे जण आहेत आपल्याला पाहायला मिळतात आपल्याला. आपण सुद्धा आज हे गणपती बाप्पा पाहिलं सगळेच गणपती बाप्पा मला दाखवता आले नाही, कारण का आता थोड्या वेळाने पाच दिवसाचे आणि गौरी गणपती बाप्पा विसर्जित होणार आहेत, विसर्जन असणार आहे. हा संपूर्ण विसर्जन सोहळा आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहता येईल. आता हे गणपती बाप्पा तुम्ही पाहिलं, आपल्याला कसं वाटलं ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर प्रथम आपल्या चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. दरवर्षाप्रमाणे संतोषितला गणपती बाप्पा हा फार मोठा असतो बघा. गणपती बाप्पा मोरया.